नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीकांत. तर आज आपण बघणार आहोत की आधार कार्ड आपल्या मोबाईलवर कसं डाउनलोड करायचं ते. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटचं नाव टाकायचं आहे, UIDAI enter करायचं आहे. त्यानंतर ती वेबसाईट ओपन होईल. वेबसाईटचं पूर्ण नाव आहे uidai.gov.in. ठीक आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर स्क्रोल डाऊन करायचं आहे खाली, आणि जिथे गेट आधार ऑप्शन येईल, गेट आधार आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसेल डाउनलोड आधार. ठीक आहे, डाउनलोड आधारवर इथे क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे ऑलरेडी तुमचा आधार नंबर असेल, नवीन जर आधार तुम्ही क्रिएट केलेला असेल तर इथे एनरोलमेंट ID number टाकावा लागतो तुम्हाला. ठीक आहे, किंवा व्हर्च्युअल ID number. तर आपल्याकडे ऑलरेडी एक्झिस्टिंग आधार कार्ड आहे, पण आपल्याला नवीन डाउनलोड करून त्याची प्रिंट वगैरे काढायची असेल, कलर प्रिंट वगैरे, तर इथे काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर टाकू शकता, तुम्हाला मी आधार नंबर बरोबर तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आधार नंबर एंटर केल्यानंतर इथे जे त्याच्या खाली दिसते त्याला कॅप्चा कोड म्हणतात, तो जशाला तसा तुम्हाला एक्झॅक्टली टाकायचा आहे. ठीक आहे, स्टार्टिंगला जे काय आहे ते कॅपिटल असेल तर कॅपिटल तुम्हाला लेटर्स टाईप करायचे, स्मॉल असेल तर स्मॉल. ठीक आहे, आणि तुम्हाला मग तुमच्या आधार कार्ड जो मोबाईल नंबर दिलेला होता आधार कार्ड तुम्ही एनरोल करते वेळेस, त्या नंबरवर तुम्हाला OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. ठीक आहे, आणि मग नंतर OTP enter केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता आपलं इथं आलेलं आहे congratulations, your Aadhaar card has been successfully downloaded. ठीक आहे, तर आपण हे डाउनलोड झालेलं आधार आहे ओपन करायचं आहे PDFमध्ये. तर आता इथे एक मजेशीर गोष्ट आहे की याला पासवर्ड प्रोटेक्टेड असतो. तर सर्वांना भरपूर वेळेस असं गोंधळ होतो की डाउनलोड केल्यानंतर ते फाईल ओपन कशी करायची. तर यामध्ये असं आहे की तुम्हाला तुमच्या जन्मतारखेचं जे वर्ष जे आहे ते स्टार्टिंगला तुमच्या नावाचे पहिले अल्फाबेट जे आहेत, पहिले 4 अल्फाबेट, ते तुम्हाला कॅपिटलमध्ये टाईप करायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या जन्माचं वर्ष, ठीक आहे, 1990, 89, 1995, 1900 किंवा 2000, 2001, हे झालं तुमच्या जन्माचं वर्ष. आणि तुमच्या नावाचं जे पहिले लेटर्स आहे, जसं जर राहुल असेल तर RAHU हे कॅपिटलमध्ये असलं पाहिजे. ठीक आहे, तर इथे मी टाकतो आणि त्यानंतर क्लिक करायचं. अशा प्रकारे हे आधार कार्ड ओपन झालेले आहे. ह्याला तुम्ही नंतर प्रिंट आउट करून लॅमिनेट करून तुम्ही तुमच्या पैसे जवळ ठेवू शकता. ती ही झाली प्रोसेस, खूपच सिम्पल प्रोसेस आहे आधार कार्ड डाउनलोड करायची. तर अशा रीतीने तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद.